लक्ष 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 लक्ष.
महिला दिन विशेष. भीमाबाई जोंधळे यांना जीवनगौरव पुरस्कार प्रदान. जागतिक महिला दिनानिमित्त पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी, नाशिक यांच्या वतीनं भव्य सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आले. या सोहळ्यात पुस्तकांची आई म्हणून प्रसिद्ध असलेल्या माननीय भीमाबाई जोंधळे यांना प्रतिष्ठित जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन दत्ता मते, संस्थापक, सुजाता शिक्षण प्रसारक मंडळ, परभणी यांच्या हस्ते झालं. प्रमुख पाहुणे म्हणून सागर आडगावकर, सागर आडगावकर अँड सन्सचे संचालक, doctor Swarali Devdekar, miss global world, Rupali Pawar, सिने अभिनेत्री, माधुरी अमृतकार, कवी संमेलनाध्यक्षा, तसेच दैनिक पुण्यनगरीचे कैलास बडगुजर आणि PSI Ram Ghorpade उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे, अध्यक्ष, पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि संचालक, आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांनी केलं होतं. यावेळी भीमाबाई जोंधळे यांना 5000चा धनादेश, सन्मानचिन्ह, सन्मानपत्र, सोनी पैठणीतर्फे मानाचा शेला, सागर आडगावकर यांच्यातर्फे चांदीची फ्रेम, गायत्री भंडारी यांच्यातर्फे बॅग तसेच प्रतिभा सूर्यवंशी यांच्यातर्फे नथ प्रदान करून गौरवण्यात आले. यंदाही विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या महाराष्ट्रभरातील 50 महिलांना विशेष पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. यामध्ये डॉक्टर मंदाकिनी दाणे, डॉक्टर दीपाली सोनवणे, प्राध्यापक प्रांजली फरकाटे, डॉक्टर स्मिता मोरे, योगिता मते, नूतन शरद पवार, जुही सिंग, शुभांगी गादेगावकर, सुनीता महाजन, ॲडव्होकेट जोशना कांबळे, पौर्णिमा पाटील, प्रीती मोरे, अर्चना परदेशी, प्रतिभा पवार, सुनंदा सूर्यवंशी, तृप्ती पाटील, शोभा वेले, डॉक्टर अनिता कांबळे आदींचा समावेश होता. महिला दिनाचं औचित्य साधून दैनिक पुण्यनगरीतर्फे MPSC आणि UPSC विद्यार्थ्यांसाठी विशेष अंक सुरू करण्यात आला आहे. या अंतर्गत 3 महिने आहिरे अकॅडमीच्या विद्यार्थ्यांना 30 अंक विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. या अंकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाच्या दुसऱ्या सत्रात राज्यस्तरीय महिला कवी संमेलन आयोजित करण्यात आले. माधुरी अमृतकार यांनी अध्यक्षपद भूषवलं, तर सूत्रसंचालन कवयित्री प्रीती मोरे यांनी केलं. राज्यभरातील नामवंत तसेच नवोदित कवयित्रींनी त्यांच्या सशक्त कवितांनी रसिकांना मंत्रमुग्ध केलं. सोनी पैठणीतर्फे उपस्थित मान्यवरांना मानाचा शेला आणि तीन पैठण्या कुपनद्वारे प्रदान करण्यात आल्या.
तसेच सागर आडगावकर अँड सन्स तर्फे चांदीच्या फ्रेम, गायत्री भंडारी यांच्यातर्फे बॅग आणि प्रतिभा सूर्यवंशी यांच्यातर्फे नथ देऊन उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. या भव्य सोहळ्याचं सूत्रसंचालन दीपक आहिरे यांनी केलं. महिला सशक्तीकरण आणि साहित्य क्षेत्रातील महिलांच्या योगदानाबद्दल मान्यवरांनी प्रेरणादायी विचार मांडले. भविष्यातही असे उपक्रम आयोजित व्हावेत अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली. महाराष्ट्रभरातून आलेल्या महिलांच्या सहभागाने आणि रसिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादाने हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला.
आनंद रत्नाकर आहिरे. आज दिनांक 9 मार्च 2025 रोजी आपल्या नाशिकमध्ये राणी भवन येथे पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्था व आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी यांच्या संयुक्त विद्यमाने 50 कार्यकर्तृत्व महिलांचा हिरकणी, त्याचबरोबर पुष्परत्न काव्य गौरव, उत्कृष्ट प्रशासकीय अधिकारी, त्याचबरोबर महाराष्ट्र भूषण आणि आदी पुरस्कारांनी या ठिकाणी त्यांना सन्मानित केलं. आम्हाला या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून लाभलेले आदरणीय सागरजी आडगावकर सर, जे सागर आडगावकर अँड सनचे मालक आहेत. त्याचबरोबर डॉक्टर स्वराली देवळेकर मॅडम या आंतरराष्ट्रीय पातळीवर जज असतात. त्याचबरोबर आदरणीय दत्ता मते सर हे विळवंडी शाळेचे संस्थापक आहेत, संस्थाचालक आहेत दिंडोरी तालुक्यामध्ये, ते या ठिकाणी उद्घाटक म्हणून लाभले. त्याचबरोबर सोनी पैठणीचे सर्वे सर्वा आदरणीय संजय सोनी सर या ठिकाणी त्यांनी आम्हाला निरोप पाठवलेला आहे. त्याचबरोबर पुस्तकांची आई कार्यक्रमाच्या अध्यक्षा आदरणीय माननीय भीमाई जोंधळे या ठिकाणी कार्यक्रमाच्या अध्यक्षा म्हणून उपस्थित राहिल्या होत्या. अशा आणि सुप्रसिद्ध अभिनेत्री आदरणीय रुपाली पवार मॅडम या ठिकाणी उपस्थित होत्या. आणि महाराष्ट्रातल्या तळागाळातील महिला, महाराष्ट्रातल्या नव्हे तर विविध ठिकाणच्या महिला या ठिकाणी आलेल्या होत्या. त्यांना आम्ही अतिशय छानपणे या ठिकाणी पुष्परत्न संस्थेद्वारे त्यांना सन्मानित केलं. त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये महिला आल्या. मी सर्वांचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक धन्यवाद व्यक्त करतो.
हा दिन आपण फक्त 8 मार्चला आपण साजरा करतो, पण आम्ही कायमच महिलांचा आदर करतो, कायम महिलांसाठी काही ना काही करत असतो. त्याच्यामुळे कायमच महिलांचा आम्ही आदर करतो आणि महिलांचा आदर झालाच पाहिजे. आपले आहिरे सर आहे, यांनी सुंदर कार्यक्रम घेतात, दरवर्षी वेगळे वेगळे कार्यक्रम घेतात, सर्व स्तरावरती चांगला कार्यक्रम घेतात आणि लोकांना, महिलांना एक चांगला व्यासपीठ निर्माण करून दिला. ही संस्था फार मोठी आहो आणि ग्लोबलपर्यंत जावी सगळीकडे, या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार, मी अभिनेत्री, सुपर मॉडेल आणि सेल्फ डिफेन्स ट्रेनर रुपाली पवार आणि आज मी आले आहे जागतिक महिला दिनानिमित्तचं औचित्य साधून पुष्परत्न सेवाभावी संस्था आहिरे अकॅडमीचे संचालक श्री आनंद आहिरे यांनी हिरकणी तसंच राज्यस्तरीय भूषण पुरस्कार हा सोहळा आयोजित केला आणि हा सोहळा खूप सुंदररित्या पार पडला. सर्व मान्यवरांचे मी आभार मानेन, आनंद सरांचे आभार मानेन की आपण ह्या कार्यक्रमाचं मला प्रमुख अतिथी बनवलं आणि सर्व महिलांचा मान सन्मान केला. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, मी डॉक्टर स्वराली देवळीकर. आज मला अहिरे सरांनी इथे महिला दिनाच्या कार्यक्रमाला बोलवलं आहे. महिला दिन खरं तर खूप सगळ्यांसाठी स्पेशल असतो. It's International Women's Day आणि त्यांनी खूप सुंदर आज पुरस्कार हा ऑर्गनाईज केला आहे. आणि खरं तर पुरस्कार ऑर्गनाईज करणे म्हणजे ती एक प्रकारे महिलांच्या पाठीवर एक थाप असते. त्याच्याने महिला अजून मोटिवेट होतात आणि अजून त्यांना एक उमेद मिळते छान काम करायला. तर बस मी एवढंच बोलते. Thank you so much, Ahire sir, for inviting me. Happy Women's Day to all. Thank you.
Nashik Laksh News bureau report, Nashik.